गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, बघितलं तुम्ही आता ब्लॉग बघितला असेल. मला काही पूर्ण शूट करता नाही आलं, कारण मी त्या परिस्थितीत नव्हतो. तर आता घरी आलो आहे. संध्याकाळी 6 वाजता discharge भेटला. डॉक्टरांनी सांगितलं आता घरी जा तुम्ही. म्हणजे आज 2.5 दिवसांनी discharge दिला डॉक्टरांनी. आलो आहे, घरी आलो आहे आता. आता थोडंसं ऑपरेशन आहे ते, आता जरा आरामच करणार. आता बघू दूध कधी टाकेन तेव्हा टाकेन. आता आणि उद्या ड्रेसिंगसाठी जायचं आहे, ड्रेसिंगसाठी बोलवलं आहे. तर मंडळी खूप त्रास आहे. आई पप्पा पण दवाखान्यात बसून होते, समीक्षा पण दवाखान्यात बसून होती आणि अक्षरशः कालपासून तनू आणि गट्टू पण दवाखान्यात बसून होते. <laughs> तर गट्टू रडतोय आता. तर मंडळी वैताग आला आहे दवाखान्यात असताना, वैताग घरी असला म्हणून कसंही असू दे, पण घरी आल्यावर जरा खूप आराम वाटतो. तर चला यामध्ये आधी नाश्ता करू थोडासा. नाश्ता म्हणजे आता नाश्ता चहा पियालो, चहा आता थोडंसं समीक्षाने अंडी शिजवलेत, या अंडी खाऊया. मुलांसोबत येऊन इथं अंडी खायला बरं वाटतं. गट्टू रडतोय काहीतरी, गट्टूचं काहीतरी झालंय. चला या अंडी खायला. अंड्याच्या आतला बलक नको. समीक्षाची आई आली होती भेटायला आणि हा इथे मुगाचा शिरा आणला होता, आता तो खातोय. मला भूक लागली आता. दवाखान्यात खाल्लं नव्हतं, म्हणजे खायला होतं जास्त, पण दवाखान्यात इच्छा होत नाही खायची. तर जरा खातो. जेवायला बसलो आम्ही. समीक्षाने इथे मेथीची भाजी बनवली आहे, डाळ बनवली आहे, भाकरी बनवली आहे. चला ह्या मंडळी जेवूया. आज 3 दिवसांनी मी घरी आलो आहे. चला या गट्टू इकडे झोपला, मग अशी मार खाल्ला.